नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक या परीक्षेचा अंदाजित Cut off कितीपर्यंत लागू शकतो आणि आपली दुसरी रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे या ठिकाणी पहिली रिस्पॉन्स शीट आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो आलेली आहे आणि आता आपल्याकडे या ठिकाणी दुसरी रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी येणार आहे आणि तिसऱ्यांदा आपलं हे नॉर्मलायझेशन आपलं हे तिसऱ्यांदा या ठिकाणी होणार आहे. बघा समोर काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, एक मार्च दोन हजार चोवीसला आपल्याकडे या ठिकाणी पहिली रिस्पॉन्स शीट बघा आपल्याकडे एक मार्च दोन हजार चोवीसला आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी आली होती आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली आहे. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, दोन मार्च ते चार मार्चपर्यंत आपल्या दोन दिवसामध्ये आपल्याला ऑब्जेक्शन विद्यार्थी मित्रांनो ते घ्यायचं होतं आणि ते सर्वांनी घेतलेलं आहे. बघा खाली काय सांगितलंय, ती ऑब्जेक्शन घ्यायची जी लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो ती दोन दिवसामध्ये आपल्याकडे बंद झाली होती. बघा समोर काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, बघा आपली जी काही अंतिम रिस्पॉन्स शीट आहे विद्यार्थी मित्रांनो आणि बघा आपलं नॉर्मलायझेशन विद्यार्थी मित्रांनो पंचवीस ते तीस मार्चपर्यंत बघा विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे दुसरी रिस्पॉन्स शीट आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो येणार आहे. बघा आपले जे काय विद्यार्थी दुसरी रिस्पॉन्स शीट आहे विद्यार्थी मित्रांनो पंचवीस ते तीस मार्चपर्यंत आपल्याकडे आपल्याकडे या ठिकाणी दुसरी रिस्पॉन्स शीट या ठिकाणी येणार आहे. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्याय बघा जिल्हा न्यायालय भरती नियमाप्रमाणे पस्तीस टक्के गुण या ठिकाणी आपला हे या ठिकाणी घेणं हे आवश्यकच होतं विद्यार्थी मित्रांनो. बघा आपली शिपायाची परीक्षा बघा तीस मार्काची परीक्षा होती, तुम्हाला तीस पैकी विद्यार्थी मित्रांनो दहा पॉईंट पाच या ठिकाणी तुम्हाला मार्क या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे. बघा तुम्हाला तीस पैकी विद्यार्थी मित्रांनो दहा पॉईंट पाच या ठिकाणी तुम्हाला मार्क या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे. आणि जे उमेदवार या ठिकाणी कॅटेगरीमध्ये असतील विद्यार्थी मित्रांनो त्यांना या ठिकाणी नऊ मार्क या ठिकाणी त्यांना घेणं हे आवश्यकच आहे. बघा खाली काय सांगितले, बघा लिपिक बघा लिपिकचे बघा आपली बघा परीक्षा चाळीस मार्काची परीक्षा होती, आपला चाळीस पैकी या ठिकाणी चौदा या ठिकाणी गुण तुम्हाला या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे. आणि जे उमेदवार या ठिकाणी कॅटेगरीमध्ये असतील विद्यार्थी मित्रांनो त्यांना या ठिकाणी बारा या ठिकाणी गुण घेणं हे आवश्यकच आहे. बघा खाली काय सांगितलंय, हेच उमेदवार या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये पात्र असू शकतात, हेच उमेदवार या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये पात्र असू शकतात. जर तुम्हाला या, यापेक्षा जर कमी मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये तुम्ही या ठिकाणी पात्र असू शकणार नाही.
बघा समोर काय सांगितलंय, नॉर्मल नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये या ठिकाणी ज्या विद्यार्थी मित्रांची या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी खूप जास्त अवघड होती विद्यार्थी मित्रांनो, त्या उमेदवाराच्या ठिकाणी पाच ते सहा मार्क या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली जी काही परीक्षा होती टी सी एसने आपली परीक्षा घेतली होती विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही उमेदवाराची परीक्षा ही खूप जास्त अवघड होती. त्या उमेदवाराची या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये त्यांचे पाच ते सहा मार्क या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आहे. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी चौदा तुम्हाला या ठिकाणी जर चौदा मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी एकोणीस ते वीस मार्कापर्यंत या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. बघा खाली काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी जास्त जागा होत्या आणि ज्या ठिकाणी जास्त फॉर्म आले होते त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जो आपला काही Cut off आहे विद्यार्थी मित्रांनो खूप या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. बघा खम-, समोर काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याचा बघा प्रत्येक जिल्ह्याचा जो Cut off आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी वेगवेगळा लागणार आहे. बघा खाली काय सांगितलंय, एकूण किती बघा एकूण किती शिपाई उमेदवार या ठिकाणी कौशल्य चाचणीसाठी या ठिकाणी पात्र असू शकतात. बघा एकूण बघा आपल्याकडे बघा एकूण जागा बघा शिपाई आणि हमाल या पदाच्या आपल्याकडे बघा पंधराशे पंच्याऐंशी आपल्याकडे या ठिकाणी एकूण जागा आल्या होत्या विद्यार्थी मित्रांनो. आणि आपला कौशल्य चाचणी असेल, चापल्य चाचणी चाचणी असेल यासाठी आपल्याला एकाच सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा पंधराशे पंच्याऐंशी आपल्या एकूण जागा होत्या. बघा पंधराशे पंच्याऐंशी गुणिले सात बघा अकरा हजार पंच्याण्णव एवढ्या जास्त उमेदवारांना या ठिकाणी चापल्य चाचणी असेल किंवा आपली जे काय स्किल टेस्ट स्किल टेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो अकरा हजार पंच्याण्णव पंच्याण्णव या ठिकाणी एवढे उमेदवारांना या ठिकाणी त्यांना संधीही मिळणार आहे. बघा अकरा हजार पंच्याण्णव एवढ्या जास्त विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी संधीही मिळणार आहे. बघा खाली काय सांगितलंय, बघा किती मार्कवाले या ठिकाणी सुरक्षित असू शकतात. बघा विद्यार्थी मित्रांनो आपले बघा शिपाईची बघा परीक्षा तीस मार्काची होती, ज्यांना बघा तीस पैकी या ठिकाणी अठरा किंवा अठरा प्लस मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो तेच उमेदवार या ठिकाणी जास्त सुरक्षित विद्यार्थी मित्रांनो आहेत. बघा ज्यांना कोणाला अठरा प्लस किंवा अठरा मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो तेच उमेदवार या ठिकाणी खूप जास्त या ठिकाणी सुरक्षित आहेत. बघा खाली काय सांगितलं बघा लिपिक लिपिकचे बघा आपली चाळीस मार्काची परीक्षा होती, तुम्हाला चाळीस पैकी या ठिकाणी बावीस किंवा बावीस प्लस मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी खूप जास्त या ठिकाणी तुम्ही सुरक्षित आहात. विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे आपल्याकडे या ठिकाणी खूप जास्त या ठिकाणी फॉर्म आले होते आणि या ठिकाणी कॉम्पिटिशन खूप जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला अठरा मार्क असतील शिपाईसाठी आणि बावीस मार्क लिपिकसाठी असतील तर तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी सुरक्षित आहात. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये एकाच सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायची असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधीही मिळणार आहे. बघा खाली काय सांगितलंय, शिपाई पदासाठी बघा अठरा प्लस जर मार्क असतील तर तुम्ही या ठिकाणी स्वच्छता चाचणी असेल, चापल्य चाचणी असेल तुम्ही या ठिकाणी तयारी करायची आहे. बघा तुम्हाला जर अठरा प्लस या ठिकाणी मार्क असतील शिपाईसाठी तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी आपली चापल्य चाचणी असेल, स्वच्छता चाचणी असेल तुम्ही या ठिकाणी तयारी करायची आहे.
बघा समोर काय सांगितलं बघा, लिपिक पदासाठी बघा तर तुम्हाला बावीस प्लस मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी टायपिंगची या ठिकाणी तयारी करायची आहे. बघा लिपिकसाठी बघा आपल्याकडे बघा तीन हजार चारशे पंच्याण्णव या ठिकाणी आपल्याकडे एकूण जागा आल्या होत्या विद्यार्थी मित्रांनो. बघा बघा एकाच सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी आपल्याला टायपिंगसाठी निवडायची असल्यामुळे बघा चोवीस हजार चारशे पासष्ट विद्यार्थ्यांना ठिकाणी संधीही मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे कोणीही हताश व्हायचं नाही, खूप जास्त उमेदवारांना या ठिकाणी संधीही मिळणार आहे. एकाच सात या प्रमाणामध्ये या ठिकाणी उमेदवार निवडायचे आहेत, त्यामुळे सर्वांनाच कमी मार्क आहेत, त्यामुळे आपल्या ठिकाणी जो Cut off आहे कमी लागण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी नक्कीच बघावयास मिळतील. विद्यार्थी मित्रांनो बघा पोलीस भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वाचं या ठिकाणी पुस्तक आलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा पुस्तकाचं नाव पहा, पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. बघा विद्यार्थी मित्रांनो हे आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो यामध्ये बघा एकूण चारशे अकरा प्रश्नपत्रिका यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक असेल, राज्य राखीव पोलीस बल म्हणजे एस आर पी एफ असेल, पोलीस बँड्समॅन असेल, कारागृह पोलीस असेल, लोहमार्ग पोलीस, विद्यार्थी मित्रांनो या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा यामध्ये चारशे अकरा यामध्ये एकूण प्रश्नपत्रिका देण्यात आलेल्या आहेत. बघा म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला या ठिकाणी अचूक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा यामध्ये सोळा हजार नऊशे एकावन्न यामध्ये एकूण प्रश्न यामध्ये देण्यात आलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या ऐंशी प्रश्नपत्रिका यांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो हे पुस्तक बघा स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांचं हे पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो लेखन आणि संकलन बघा विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांनी या, या पुस्तकाचं लेखन आणि संकलन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो पुस्तकाची किंमत बघा पाचशे पंच्याण्णव एवढी या पुस्तकाची किंमत आहे. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाची लिंक आहे आणि किंवा तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवर हे तुम्ही पुस्तक घेऊ शकता.